काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा, स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या परंपरेतील साखरखेर्डा येथील संत परमपूज्य श्री प्रल्हाद महाराज यांचे श्री देविदास अमृत मोहरील लिखित संक्षिप्त चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. जिजीमायला मंत्रानुग्रह देऊन श्री रामानंद महाराज तिला म्हणाले, त्या करुणाघन रामरायाचा बीजमंत्र तुला दिला आहे बरं. आता नामा वाचून क्षणभरही राहू नकोस. नित्यनियमाने दररोज स्नान झाल्यानंतर या मंत्राचा 13 माळा जप करीत जा. कुठलेही काम करीत असताना अखंड नामस्मरण चालू ठेवावे. पती हाच परमेश्वर समजून त्यांच्या वचनात राहावे. त्यांचं वचन कधीच मोडू नकोस. असा उपदेश करून मुकुंद अण्णा व बाबाजींकडे पाहून महाराज म्हणाले, अत्यंत शुद्ध अंतःकरणाची आहे ही. निष्काम, निष्पाप, निष्कपट, अगदी शुद्ध बावन्नकशी सोन्यासारखी. परंतु अत्यंत भोळ्या स्वभावाची म्हणून आम्हाला ही बावळाबाई वाटते. म्हणून आम्ही हिला आजपासून बावळाबाईच म्हणणार आहोत बरं. आणि त्या दिवसापासून श्री रामानंद महाराज तिला बावळाबाई म्हणूनच संबोधू लागले. त्यांच्या स्वभावातील भोळेपणा व भाबडेपणाचे अनेक प्रसंग सांगतात. एकदा नदीवर धुणे धुत असताना लुगड्याचा एक पदर धरून वाहत्या नदीत लुगडे सोडल्यावर कसे छान सापासारखे दिसते, म्हणून त्यांनी तेवढ्या गमतीसाठी लुगडे नदीत सोडूनच दिले. पुढे बाबाजींनी रागावून केलेली आज्ञा शिरसावंद्य मानून त्यांनी दिवसभर अन्नोदक न घेता व उभ्याने जप करून या चुकीचे परिमार्जनही केले. एकदा मायबाईंनी जिजीमायला एका गृहस्थाला घरातील तांब्यातून पैसे द्यायला सांगितले. आमच्या माऊलींनी काय केलं असेल बरं? त्यांनी तो पैशाचा तांब्याच आणून त्या गृहस्थास दिला. अशी होती आमची ही भोळी आई, श्री रामानंद महाराजांची बावळाबाई. अहो, अज्ञानांना अडाण्यासारखी वाटणारी आमची माय मोठमोठ्या विद्वानांना, ज्ञानी पुरुषांना मात्र ज्ञानाची खाणच वाटत होत्या.
अहो, कशाचाच लोभ मोह नव्हता त्यांना. श्री महाराजांच्या कृपेने त्या या मायापाशातून कधीच मुक्त झाल्या होत्या. देहबुद्धी गळून पडली होती, अगदी जखमेवरील खपलीप्रमाणे. असो. साखरखेर्ड्याला देसाई यांच्याकडे प्रतिवर्षी मार्गशीर्ष पौर्णिमेला 5 दिवस श्री बालनाथ गोविंदाचा उत्सव होत असे. इसवी सन 1916च्या उत्सवास देसाई यांनी मुद्दाम मनुष्य पाठवून श्री रामानंद महाराजांना बोलावून घेतले. त्याप्रमाणे श्री महाराज आले आणि त्यांच्या उपस्थितीत एकादशीला उत्सवास प्रारंभ झाला. रोज बालनाथाला अभिषेक, कीर्तन, प्रवचन आणि रात्री पालखीचा अपूर्व असा सोहळा होई. श्री रामानंद महाराजांच्या उपस्थितीमुळे सर्वांचा आनंद द्विगुणित झाला होता. परंतु नेमके याच काळात प्रल्हाद महाराज मात्र ज्वराने आजारी होते. त्यामुळे या सोहळ्यात ते सहभागी होऊ शकले नाहीत. श्री महाराजांच्या उपस्थितीत इतका आनंददायी सोहळा चालू असताना आपल्याला या सोहळ्याचा व महाराजांच्या सेवेचा लाभ घेता येऊ नये याचे त्यांना मनापासून फार वाईट वाटू लागले. डोळ्यात अश्रू दाटून आले व मनोमनी श्री महाराजांना हात जोडून म्हणाले, महाराज, या ज्वरामुळे आपल्या दर्शनाला व सेवेला येऊ शकत नाही, क्षमा असावी. आपल्या दर्शनासाठी व सेवेसाठी मन तळमळते. आपण अंतर्ज्ञानी आहात, सर्व जाणताच. असं म्हणून त्यांच्या डोळ्यातून घळाघळा अश्रू वाहू लागले. याच वेळी देसाईंनी प्रल्हादबुवा आजारी असल्यामुळे दर्शनाला येऊ शकले नाहीत म्हणून श्री महाराजांना सांगितले. तेव्हा महाराज म्हणाले, त्यांना औषध घेऊन लवकर बरे व्हा व भरपूर विश्रांती घ्या म्हणून सांगा. त्या दिवशी पौर्णिमा होती. महानैवेद्य होऊन भरपूर अन्नदान झाले. 200हून अधिक मंडळींनी महाप्रसादाचा लाभ घेतला. सर्वांची जेवणे होऊन सोवळ्यातली पंगत आटोपली. सर्व अन्न ओवळ्यात झाले. तिकडे श्री प्रल्हाद महाराजांना प्रसादाची ओढ लागली होती म्हणून त्यांनी एका विद्यार्थ्यास देसाईंकडे जाऊन प्रसाद घेऊन येण्यास सांगितले. परंतु उशीर झाल्यामुळे व सोवळ्यातील अन्न शिल्लक नसल्यामुळे त्याला महाराजांसाठी प्रसाद मिळू शकला नाही. त्यामुळे विद्यार्थी निराश होऊन परतला व त्याने तेथील सर्व समाचार व घडलेला प्रकार महाराजांना निवेदन केला. तेव्हा प्रसाद न मिळाल्याने प्रल्हाद महाराजांच्या डोळ्यात पाणी तरळू लागले. ओघाओघाने ही गोष्ट देसाईंना कळली. तेव्हा ही गोष्ट ऐकून ते आश्चर्यचकित झाले. सर्वांना प्रसाद मिळाला, परंतु श्री महाराजांचे लाडके भक्त प्रल्हाद यांना मात्र प्रसाद मिळू शकला नाही. आपण त्यांना प्रसाद पाठविण्याचे कसे विसरलो?
याचे त्यांना अत्यंत वाईट वाटले. प्रल्हादबुवांना जर प्रसाद मिळाला नाही तर माझा गोविंद उपाशी राहील, म्हणून त्यांनी लगेच पत्नीला बोलावून थोडी फक्की भाजण्यास सांगितली. त्या फक्कीचा बालनाथाला नैवेद्य दाखवून तो फक्कीचा प्रसाद घेऊन देसाई श्री रामानंद महाराजांकडे आले व त्यांची क्षमा मागून घडलेला सर्व प्रकार त्यांनी श्री महाराजांना निवेदन केला व श्री रामानंद महाराजांनी थोडी फक्की भक्षण केली व शेष प्रसाद आपल्या लाडक्या भगतजीस पाठवण्यास सांगितला. तो प्रसाद श्री प्रल्हाद महाराजांनी अतिशय आवडीने व प्रेमभावाने ग्रहण केला. शेष प्रसादाचा महिमा अत्यंत अगाध आहे. प्रत्यक्ष ब्रह्मदेवाला व सहस्त्रमुखाच्या शेषालाही त्याचे वर्णन करता आले नाही. सर्व भवदुःखाचा नायनाट करणारा हा प्रसाद आहे. प्रल्हाद ज्वराने आजारी होते. श्री रामानंद महाराजांना हे कळले तेव्हा त्यांना आपल्या लाडक्या भगतजींच्या भेटीशिवाय करमणार का? त्यांनी दुपारच्या वेळी मुकुंद अण्णांकडे जाऊन त्यांची भेट घेतली व तब्येतीला जपा म्हणून सांगितले. त्यायोगे श्री प्रल्हाद अत्यंत समाधान पावले. असो. साधक हो, पहिल्या जागतिक महायुद्धाचे दुष्परिणाम इन्फ्लुएन्झा नावाच्या महाभयंकर साथीच्या रोगाचा उदय होऊन दिसू लागले. केवळ शहरातच नव्हे तर खेड्यापाड्यातही ही साथ वायुवेगाने पसरली. सर्वत्र हाहाकार माजविणाऱ्या या साथीचे महातांडव आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.